नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला आहे, प्रत्येकालाच कंटाळा येतो. तर मी आज बनवणार आहे मंचुरियन. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण बनवू मंचुरियन. मंचुरियन करण्यासाठी लागणारं साहित्य: अद्रक लसूण, शिमला मिरची, कॉर्नफ्लॉवर, मैदा, कोबी आणि सॉस. तर सर्वात आधी आपण कोबी किसून घेऊ.
मम्मा बोलता नाही.
आपली कोबी पूर्ण किसून झाली आहे. आता त्यात टाकायचं कॉर्नफ्लॉवर, मैदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कलर, रेड कलर, चवीपुरतं मीठ. याचं मिश्रण करून घ्यायचं आता.
Y S T U V W X Y and Z.
तर तुम्ही यामध्ये तांदूळाचं पीठही टाकू शकता, जेणेकरून ते अजून कुरकुरीत होते.
Now I know my ABC. All of you can sing with me. A B C D E F G H B for ball, C for cat, D for dog, E for N. Y K for four.
परत सांग.
तर आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे कॉर्नफ्लॉवर, शिमला मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, थोडा कलर आणि हे मी इथं कोबी घेतले किसून आणि dark soya sauce, red chilli sauce आणि चवीपुरतं मीठ. तर चला आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया.
हे मिक्स करून घेतलं. अद्रकची पेस्ट आणि हे फक्त आवाज येतो.
तर आपलं तेल गरम झालं आहे, तर आपल्याला त्यात टाकायचं आलं लसूणची पेस्ट.
पप्पा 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 दिसत नाहीये.
आलं लसूण झाल्यानंतर शिमला मिर्च टाकायची बारीक कट केलेली.
नको नको प्लीज नको.
तर हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला यात पाणी टाकायचं आहे आणि याची छान अशी बारीक पातळ पेस्ट तयार करायची. ही पेस्ट आपल्याला ग्रेव्हीसाठी करायची आहे आणि ही नंतर ग्रेव्हीमध्ये टाकायची आहे.
मंचुरियन बनवता मम्मी.
तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे किसलेला कोबी. तर हे कॉर्नफ्लॉवर आपण पाणी टाकून पातळ केले आहे. तर तुम्ही हे घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही करण्यासाठी वापरू शकता. तर तुम्ही तुम्हाला हवं तसं कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये वापरू शकता. जर घट्ट हवं असेल तर थोडं एक्स्ट्रा टाका आणि पातळ हवं असेल तर कमी टाका. आपल्याला टाकायचं आहे डार्क सोया सॉस 2 चमचे, रेड चिली सॉस 2 चमचे
एक तराच्या इथे
आणि आपल्याला हा आता कलर टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ग्रेव्हीला असा छान कलर येतो.
तर आता आपल्याला ग्रेव्हीची उकळी काढायची आहे आणि आपलं मंचुरियन सूप तयार. तर बघा आपले छानपैकी सूपला उकळी आली आहे तर आणि आपलं सूप आता तयार झालं आहे. तर आता आपण बनवू मंचुरियन. तर आपण हे ठेवले कढई, कढईत टाकतोय तेल. तेल तेवढंच टाका जेवढं आपल्याला वापरायचं आहे, कारण नंतर ते तेल विनाकारण वाया जातं कारण की आपण ते भाजीला वापरू शकत नाही. तर बघा मी असे छोटे छोटे बॉल करून घेत आहे, जेणेकरून हे तळायला सोपे जातात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी राहते, पण हे मी या पद्धतीनं करते. असे छोटे छोटे बॉल करून घेतले की ते सोपं जातं. तर ही माझी टिप्स आहे. आपण त्यामध्ये आता मंचुरियन टाकू. तर आधी तेल चांगलं कडक तापून घ्यायचं आणि नंतर स्लो मीडियमवर आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते नंतर चांगले छान क्रिस्पी आणि कडक होतात. तर आपलं मंचुरियन बघा तळून झाले आहे, छान असा कलर पण आला आहे. आपण ते आता काढून घेऊ. तर ते असं एका पेपरवर काढून घ्या, जेणेकरून ते तेल त्यामध्ये असलं ते पेपर सगळं ओढून घेते. तर अशा प्रकारे आपले मंचुरियन बनवून झाले आहे आणि सूपही करून झालं आहे. तर खूप छान क्रिस्पी आणि असे कडक मंचुरियन झाले आहे. तर प्रत्येक वेळी आपण बाजारातून विकत आणतो तर त्याने आपलं मन काही भरत नाही आणि पोटही भरत नाही. तर आपण घरी बनवले त्याने आपले मनही भरतं आणि पोटही भरतं. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा घरी मंचुरियनची रेसिपी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.